नमस्कार, कृष्णा न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्वप्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय नेर्लेमध्ये तब्बल 49 वर्षानंतर एसएससी सन 1976-77च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. किती वर्षांनी भेटलास, फार बदललास, जसं आहेस तसाच दिसतोस, कसं चाललंय तुझे, साठी ओलांडलेले विद्यार्थी विद्यार्थिनी बोलत होते. निमित्त होते सन 1976-77च्या एसएससी बॅचच्या स्नेह मेळाव्याचे. नेर्ले तालुका वाळवा येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये तब्बल 49 वर्षानंतर एसएससी सन 1976-77च्या बॅचच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उदंड उत्साहात पार पडला. प्रारंभी कर्मवीर अण्णांच्या पुतळ्याचे पूजन शिक्षक जे. मोळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अकाली मृत्यू पावलेल्या सहकाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर अवधूत कुलकर्णी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. तत्कालीन शिक्षक जे. A. Mule, B. R. Patil, B. M. Shaikh यांचा सन्मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित असणाऱ्या शाळकरी भगिनींना मंगल जठार, सुमन पाटील, रंजना पाटील, सुरेखा पाटील, मीनाताई चव्हाण, अक्काताई माने, मालन वंजारी यांचा माहेर म्हणून साडी सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. 30 विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी शालेय जीवनातील आठवणीत विद्यार्थी रमले होते. 49 वर्षांनी एकमेकास भेटून आठवणींना सर्वजण उजाळा देत होते. भेटीचा प्रचंड आनंद सर्वांच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहत होता. कुणी भावनिक झालं होतं तर अनेक जण शालेय आठवणींच्या चर्चेत रंगून गेले होते. सर्वजण गावाकडचं जगणं, बदललेला शाळेचा परिसर अशा आठवणीत बालपणीचे मित्रमैत्रिणी गवसल्याच्या आनंदात सर्वजण रमले होते. कोणी अधिकारी म्हणून, शिक्षक, शेतकरी, व्यावसायिक, नोकरी करून सेवानिवृत्त झाले होते. साठी नंतर का होईना या निमित्ताने त्यावेळच्या सर्वांची भेट झाली हे परमभाग्यच अशीच अनेकांची भावना होती. मित्रांचे एक हात या निमित्ताने एकत्र आल्याने या पुढच्या काळात दुःखातही एक वेगळीच फुंकर मिळेल हा आशावाद सर्वांच्या चेहऱ्यावर होता. स्नेह मेळाव्याचे संयोजन अवधूत कुलकर्णी, महेश बनसोडे, रवींद्र जामदार, नंदकुमार वंजारी, दीपक पाटील, मंगल जठार, अंकुश संदे, मोहन दळवी यांनी केले. Rajendra Jangam, Rajaram Vishnu Ballal, Sanjay Nikam, L. D. Sawant, Arun Mane, Manohar Dhekale, Vijay Patil, PS. Mane, DN. Mane, Chaitanya Kulkarni, Tanaji Patil, LP. Patil, Shivaji Mane आदी यावेळी उपस्थित होते. त्यावेळचे 3 शिक्षकही आवर्जून उपस्थित होते. यावेळी शिक्षक जे. Mule, B. R. Patil, B. M. Shaikh यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तत्कालीन सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपला परिचय करून आपल्या भावना व्यक्त केल्या. प्रत्येक वर्षी स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने आपण सर्वजण भेटत राहू अशी सर्वांनी अपेक्षा व्यक्त करून जड अंतकरणाने निरोप घेऊन या मेळाव्याची सांगता झाली. शिक्षकांनीही अनेक आठवणींना उजाळा आपल्या मनोगतातून दिला. महेश बनसोडे यांनी आभार मानले.
आपल्या परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, राजकीय सभा व कार्यक्रम यांच्या लाईव्ह आणि बातमीसाठी आमच्या चॅनलशी संपर्क साधा. संपर्क क्रमांक 9890550190. Krishna news, Islampur.